मिरजेत पर्यावरण जपण्यासाठी पत्रकारांच्या हस्ते वृक्षारोपण. मिरजेत न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी core committee, Paramshetti charitable trust Miraj यांच्या वतीने गेल्या एक महिन्यापासून पर्यावरण जपण्यासाठी ठिकठिकाणी वृक्षारोपण सुरू करण्यात आले आहे. प्रत्येक रविवारी विविध ठिकाणी अनेक सामाजिक संघटनांना घेऊन हा सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहे. या निमित्तानं 30 जून रोजी रविवारी मुमुक्षू मंदिर, शासकीय दूध डेअरी शेजारी, मिरज शहर आणि परिसरातील पत्रकारांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून किडनी रोग तज्ज्ञ डॉक्टर राजीव गांधी, इचलकरंजी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर स्वप्नील कणिरे, डॉक्टर चिदानंद चिवटे, मुमुक्षू मंदिरचे ट्रस्टी जयप्रकाश सलगर, माजी नगरसेवक गजेंद्र कुल्लोळी यांच्यासह सर्व पत्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट, मुमुक्षू मंदिर ट्रस्ट, डॉक्टर विनोद परमशेट्टी, अतिश अगरवाल, डॉक्टर सूर्यकांत वावळ, डॉक्टर विकास पाटील, बाबासाहेब आळतेकर, प्राध्यापक मिलिंद अगरवाल, मंदार वसगडेकर, विशाल लिपणे पाटील, प्रभात हेटकाळे, अजित पोद्दार, सुहास कोष्टी, प्रकाश भंडारे, संदीप पितळे, रवी शेळके, संजय कानडे, डॉक्टर रणजित चिडगुपकर, अंकुश कोळेकर व माजी विद्यार्थी संघटनेच्या सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले होते.
Committee, Paramshetti charitable trust, Mumukshu Mandir trust आणि माऊली फाउंडेशनतर्फे मुमुक्षू मंदिर इथे आज वृक्षारोपणचा हा एक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आम्ही न्यू स्कूल कोर कमिटीने ठरवलं की हे वर्षभरात जेवढं काही आपल्याला झाडं लावता येतील, निसर्गाच्या सानिध्यात वाढवता येतील आणि आपली जे नैसर्गिक झाडं आहेत त्यांचं लावणे आणि त्याचं संवर्धन करणे ह्यासाठी हे कार्यक्रम घेतलेले आहे. आतापर्यंत 3-4 कार्यक्रम झाले. आतापर्यंत एक 400-500 झाडं लावण्यात आलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या मिरजेच्या सांगली जिल्ह्यातल्या पत्रकार बंधू भगिनींच्या बरोबर हा एक वृक्षारोपणचा कार्यक्रम आज मुमुक्षू मंदिर इथे घेतलेला आहे. आज जवळजवळ एक 100भर झाडं लावण्यात येतील आणि असे पुढच्या प्रत्येक 15 दिवसांनी एका संघटनेबरोबर घेऊन अशी झाडं जेवढं लावता येतील तेवढं लावून आणि महत्त्वाचं म्हणजे ते नुसतं लावून थांबणं न करता त्याचं संवर्धन कशा करता येईल अशाच ठिकाणी झाडांचे लावण्यात येईल. हा उपक्रमासाठी आपण सर्वजण आज इथं पत्रकार बंधू आलात, आपला मी आभारी आहे आणि असंच तुमचं सहकार्य आम्हाला मिळो आणि एक समाजासाठी काहीतरी उपक्रम चांगला चालवत यावं ह्याबद्दल घेतलं आहे. धन्यवाद.